साहेब, आमदार साहेब, तुम्ही म्हणतात की बाबा अजित पवार साहेबांकडे विकासाचं धोरण आहे, ते निधी उपलब्ध करून देतात, म्हणून तुम्ही अजित पवार गटात आहे. बरोबर? मग याचा अर्थ असा का शरद पवारांनी कधीच विकास म्हणजे विकास केला नाही किंवा विकासाला तुमचे वडील असताना इथं तालुक्याचा विकास केला नाही असं म्हणताय?
आणि साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे. हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निर्णय झाला आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे घटना घडल्या, मी मी मला बोलू दे ना पूर्ण, माझं बोलणं झाल्यावर तुम्ही परत प्रश्न विचारा.
तर तुम्ही म्हणता साहेबांबद्दल आदर आहे, मग त्या माणसावर तुम्ही चादर काय घालताय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या काही घटना घडल्या, ज्या तुम्ही सर्वांनी पाहिल्या, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक घटक या नात्याने मी डे वन पासून आमदार झाल्यापासून सगळ्या वरच्या गोष्टी पाहत आलेलो आहे. आणि ते जेव्हा जेव्हा ज्या ज्या घडल्या आणि ज्या आम्ही ते पाहिल्या, आम्हाला काय फारसं चित्र तसं आवडलेलं नाही, काय काय ज्या ज्या गोष्टी घडल्यात. पण तरीसुद्धा अजितदादांनी जेव्हा निर्णय घेतला, आम्ही राष्ट्रवादीचे आमदार आपले डॉक्टर अमोल कोल्हे, आम्ही सगळे दादांबरोबर होतो. त्यानंतर साहेबांनी परत जो काय आवाज उठवला, हे केला, त्याच्यामुळं मी जवळपास सहा महिने तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. त्यानंतर हे मी तीन वेळा साहेबांना भेटलो. अजितदादा तर काय जर आठवड्याला भेटायचे आम्हाला मुंबई मंत्रालयामध्ये, कुणी मला काही जबरदस्ती केलेली नाही. पण जनतेच्या हिताचं काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेतून पुढे जात असताना साहेब काय काय करतात, दादा काय काय करतात, तर बहुतांश एवढ्या लोकांनी निर्णय जो घेतलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताचा, जनतेच्या हिताचा आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जातोय. पवार साहेबांनी पवार साहेबांनी कामं केलेलीच आहेत, मी नाही म्हणत नाही, पण इथून पुढं राष्ट्रवादी बळकटीकरण करायचं असेल, एक चांगल्या दिशेने जर जायचं असेल तर दादांनी जो निर्णय घेतलाय त्याला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही समर्थन दिलंय. आणि ते पुढं जाऊन जनतेच्या हितासाठी काय काय काम करू शकतो, दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. बेनके साहेबांनी जो चिलेवाडी पाईपलाईनचा प्रकल्प चालू केला आणि त्याच्या काही तांत्रिक अडचणी होत्या, त्याची सुप्रमा होत नव्हती, ते मला अजितदादांनी खूप मोठी मदत केली आणि बेनके साहेबांचं जे स्वप्न मला दादांच्या माध्यमातून पूर्ण ते माझं होताना मला दिसून येत आहे. त्याला तब्बल शंभर कोटी रुपये एका दमात त्यांनी दिले. त्यांनीच दिले असे म्हणणार नाही, पण महायुती सरकारने दिले. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, तिथं कामही चालू आहे. पुढच्या पावसाळ्यात चिलेवाडीचं पाणी जेव्हा अडेल तेव्हा मी वडगावनांचा वरचा भाग म्हणजे पाजेरवाडी, खामुंडीचा वरचा भाग, पिंपरी पेंढरचा वरचा भाग, नवलेवाडी, जांभळपटवर तो भाग असा, कोळवाडी, संतवाडी, उंचखडक, गुळुंचवाडी, बांगरवाडी, बेल्ल्याचा काही भाग, याच्यामध्ये मी पाणी पोहोचवण्यामध्ये यश प्राप्त केले. आणि ते साहेबांचं स्वप्न मी जर पूर्ण करतोय आणि ते दादांच्या मार्फत होतोय तर मी ते का करू नये, मी ते करणारच. आणि म्हणून लोकांमध्ये जी काय घडलेली घटना आहेत किंवा अंतर्गत ज्या गोष्टी आहेत ते सर्व त्यांना माहीत नसतात.
म्हणून ते लोक असे बोलतात. त्यांची भावना साहेबांप्रती आहे, माझे पण आहे, पण जनतेच्या हिताचं काय आहे, नेमकी तिथं काय काय घडलंय ते लोकांमध्ये जाऊन राष्ट्रवादीच्या प्रत्येक गटाच्या बैठका घेऊन मी त्यांच्या पुढं सविस्तर सगळं सांगितलंय. ते काही जाहीर बोलण्यासारख्या नाही आहेत आणि म्हणून लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. लोकांमध्ये जाऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टी परिवर्तित करतोय. मला याची पूर्ण कल्पना आहे की तुम्ही जे काही मला प्रश्न विचारतात ते लोकांमधला तुम्ही व्हॉइस बोलतात, पण आता जर तुम्ही लोकांचा व्हॉइस घेतला तर तो बदललेला आहे. आणि मी पहिलेच एक वाक्य वापरलं होतं, आणि तुमचे जेवढे काही प्रश्न असतील त्याच्यावरती एकच उत्तर आहे की आपल्याला कामाचा माणूस पाहिजे का बिनकामाचा पाहिजे.
अजित पवार विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी बीजेपीवर खूप टीका टिप्पणी केली, मोदी साहेबांवर केली, अजित याच्यावर अमित शहांवर पण केली, पण आता ते बीजेपीच्या सावलीत जाऊन उभे राहिले, ते योग्य वाटतं?
कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ असताना जेव्हा या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, मी जेव्हा आमदार झालो तेव्हा महाराष्ट्राचा जनादेश हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीबरोबर होता. काही गोष्टीमुळे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं बिनसलं आणि ते का बिनसलं याचा उल्लेख पवार साहेबांनी दोन तीन वेळा केलेला आहे. पवार साहेबांनी सांगितलं की हे दोन पक्ष एकत्र राहणार नाही याची आम्ही काळजी घेतली आणि त्याच्यात आम्ही यश प्राप्त केलं, असंही त्यांनी सांगितलं. ठीक आहे, ते राजकीय डाव असेल. नंतर महाविकास आघाडीचं सरकार झालं, मध्येच दादांनी जेव्हा शपथ घेतली होती भारतीय जनता पार्टी बरोबर, ते शपथ पण आदरणीय शरद पवार साहेबांच्या सहमतीने झालं होतं. त्याचा खुलासा उलगडा आपण अनेक ठिकाणी ऐकलेला आहे. ते कोण मध्यस्थी होतं, कोण कोण मिटिंगला होतं, ते सगळं झालं. ते साहेबांनी पण सांगितलं की हो ते सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या. दोन हजार चौदाला पण साहेबांनी भारतीय जनता पार्टीला बाहेरून पाठिंबा दिला होता. दोन हजार सतराला पण सरकारमध्ये सहभागी व्हायचं चाललेलं होतं. आत्ता पण या सगळ्या गोष्टी घडल्या. आदरणीय दादा आदरणीय साहेबांच्या कधीही शब्दाच्या बाहेर नव्हते, जायची त्यांची इच्छा पण नव्हती. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि म्हणून त्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या घटना घडायच्या होत्या, ज्या काय करायच्या होत्या, त्यासाठी त्या अंतर्गत गोष्टी आहेत. मी ते काही जाहीर बोलणार नाही. पण तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही म्हणतो त्याच्यानुसार चाललो होतो. पण राष्ट्राच्या हितासाठी, पक्षाच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी आपल्याला एका दिशेने जावं लागेल. आणि त्याच्या बैठका पण झाल्या, साहेबांवर पण बैठका झाल्या तीन वेळा. आम्ही या प्रक्रियेत सहा महिने होतो.
डॉक्टर कोल्हे पण होते. पण एकदा असा प्रसंग आला की साहेबांनी पण त्याला आम्हाला संमती दिली होती ना. जेव्हा त्यांनी राजीनामा दिला तेव्हा तो एक, एक भाग होता, पण त्यांनी पण त्याच्यात त्यांनी काय झालं आता आता काय आम्हाला काय त्यांच्यावर काही दोष आरोप करायचे नाही. त्याच्यानंतरही पुढं काय घटना घडल्या आणि हे सगळे जे काय घडले ते साहेबांना सांगून झालेलं आहे. ते जरी किती काय म्हणत असेल असं काही नाही. आणि आम्ही त्या त्या पिक्चरमध्ये होतो, आम्ही सगळं पाहिलेलं आहे. पण मला जर हृदय, माझं मन मला सांगतं ना काय, मी लोकांचा आहे, मी जुन्नरचा आहे, मी तुमच्याबरोबरच आहे, मी लोकांमधला आहे. लोकांचे घडलेल्या घटनेबाबतीत काय काय मत आहे मला माहिती आहे ना, काय आहे काय नाही. पण ते आम्ही सांगू लोकांना, त्यांना सांगू काय काय गोष्टी खऱ्या आहेत, काय खोट्या आहेत, कशा पद्धतीने आपलं पुढे जायला पाहिजे, काय केलं पाहिजे. म्हणून तेव्हा टीका केली, आता बरोबर आहे, त्याला काही गोष्टी घडल्यात ना.
अरे बघूया.
तुम्ही तीन
बरं, माझ्यावर आरोप झाले, काय आरोप केले?
गल्फ कंट्रीमध्ये काय
कंपनी माझी, माझ्यावर दबाव आहे केले ना, मग त्यांनी सिद्ध करून दाखवा ना. बरं, असेल कुठं तर मला सांगा, मला माहित नाही बाबा कुठे.
नाव करून द्यावं.
नाही तर मी आता
तुमच्या सोबत आहे तो मकरंद पाटील दिसत नाही.
तिकडे तालुका अध्यक्ष
तालुका अध्यक्ष हे गटच आहे ना.
आदरणीय राजसाहेबांनी आज पुण्यामध्ये मिटिंग
आयोजित केली, अमित
आयोजित केलेली आहे
हो,
अमित ठाकरे नाव.
आणि ते सर्व आमचे नेते आहेत. मला सुद्धा जायचं होतं, पण आमदार साहेबांचा फोन आला की आपण आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, म्हणून मकरंदजी पाटे आज त्या सभेत मिटिंगसाठी तिथे पुण्यात गेलेले आहे. आणि मी एक त्यांचा एक प्रतिनिधी तालुका अध्यक्ष म्हणून मी आज या प्रेस कॉन्फरन्सला हजर आहे.
आहे सर्व आहे.
Audio Jungle. Audio Jungle.